तरुणाने जिल्हाधिकारी कार्यालयात रक्तानं पत्र लिहून शिक्षणमंत्री दादा भुसे यांना पाठवले. एक कोटी चौतीस लाख अपहार प्रकरणी शिक्षण अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी. आज दिनांक अकरा रोजी शुक्रवारी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात तरुणानं शिक्षण मंत्र्यांना तरुणानं रक्तानं लिहिलेलं पत्र पाठवले. Jalna जिल्ह्यातील परतूर येथील शिक्षण विभागात एक कोटी चौतीस लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याची घटना मागील आठवड्यात समोर आली. शिक्षकांच्या आयकर भरणा असलेल्या खात्यातून ही रक्कम शालार्थ समन्वयकानं स्वतःच्या खात्यात वर्ग करून घेतली होती. यानंतर सामाजिक कार्यकर्त्या नारायण लोखंडे यानं जिल्हा परिषद कार्यालयात गळ्यात मागण्यांचं बॅनर घालून अनोखे आंदोलन केलं होतं. त्यानंतर सीईओंनी संबंधितांचं निलंबन करून गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. मात्र अद्यापही गुन्हे दाखल झालेले नाहीत. याला जबाबदार शिक्षणाधिकारी कैलास दातखिळे. आयुक्त आणि सीईओ यांनी आदेश देऊनही शिक्षणाधिकाऱ्यांनी याच शिक्षकांना शालार्थ पदावर कायम ठेवले व यंत्रणेकडून भ्रष्टाचार करून घेतला. त्यामुळे शिक्षण अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून या प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करावी व फसवणुकीचे गुन्हे दाखल करण्याची मागणी नारायण लोखंडे या तरुणानं शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याकडे केली आहे. रक्तानं पत्र लिहून ही मागणी करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शिक्षण मंत्र्यांना हे पत्र पाठवण्यात आले.
मागील आठवड्यामध्ये Jalna जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील गट साधन केंद्रातील एक कोटी चौतीस लाखांचा भ्रष्टाचाराचं जे अपहार प्रकरण घडलं ते मागील आठवड्यात उघडकीस आलं आहे. याला सर्वस्वी जबाबदार जिल्हा परिषदचे प्राथमिक शिक्षणाधिकारी कैलास दातखिळे आहे. कारण ज्यांनी हा अपहार केला त्यामध्ये गट समन्वयक कल्याण बागल असतील, शालार्थ समन्वयक चंद्रकांत पौळ, गट शिक्षणाधिकारी संतोष साबळे यांनी संगनमताने हा भ्रष्टाचार केला. शासनाचा आणि शिक्षकांचा जो आयकर भरणा आहे तो आयकर भरणा यांनी त्या भरणा खात्यातून स्वतःच्या खात्यात ती रक्कम वर्ग करून खूप मोठी गंभीर चूक केलेली आहे. त्यांच्या या संदर्भात मागे आंदोलन केलं होतं आणि शिवना निवेदन दिलं होतं. त्यानंतर त्यांचं निलंबन झालं. शिवनी त्यांच्यावर कारवाईचे आदेश दिले, गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले, त्यांचं निलंबन झालं. मात्र अजून अद्यापही शिक्षणाधिकारी त्या संबंधितवर गुन्हे दाखल करत नाही, कारण शिक्षणाधिकारीच या प्रकरणाला दोषी आहे. मागे सहा महिन्यांपूर्वी आम्ही विभाग आयुक्तांकडे आंदोलन केलं होतं. त्यानंतर या शालार्थ समन्वयक जवळपास Jalna जिल्ह्यात असे दहा ते वीस लोक आहे की यांनी दहा दहा वर्षांपासून शाळा केलेली नाही, ते याच पदावर फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी या शिक्षणाधिकाऱ्यांनी त्यांना इथं बसवलेलं होतं. आम्ही त्यांना सांगत होतो की विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, तुम्ही त्यांना शाळेत पाठवा. मात्र आयुक्तांच्या आणि शिवनच्या आदेश असताना देखील त्यांनी त्या पदावरून त्यांना काढलं नाही. शालार्थ I D असेल, शालार्थाचे त्याचे सर्व कामे आजही ते लोक तेच लोक काम पाहतात. जर त्यांनी आयुक्तांचं आणि शिवनचं ऐकलं असतं तर आज हा एक कोटी चौतीस लाखांचा भ्रष्टाचार झालाच नसता. हे फक्त उघडकीस झालं म्हणून परतूचं प्रकरण समोर आलं. अजूनही जवळपास पंधरा कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा संशय आम्हाला या Jalna जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळं सन्माननीय राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांना आमची हात जोडून विनंती आहे की तुम्ही या प्रकरणाकडे स्वतः जातीने लक्ष द्या, उच्चस्तरीय या प्रकरणात चौकशी लावा. या मागणीसाठी आम्ही आज तुम्हाला रक्ताने पत्र लिहिलं आहे, कारण तुम्हाला तशी गांभीर्य त्या गोष्टी लक्षात येत नाही. त्यामुळं रक्ताने पत्र लिहून आज तुमच्या भावना आमच्या तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी रक्ताने पत्र लिहिलं. तात्काळ संबंधित गट शिक्षणाधिकारी असतील, शिक्षणाधिकारी कैलास असतील, यांच्यावर सुद्धा निलंबनाची कारवाई करून तात्काळ त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आज शिक्षणमंत्री दादा भुसे यांना या मागणीचे रक्ताने लिहिलेले पत्र आम्ही कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून देणार आहोत.